डिसेंबर महिना संपतोय, पण या महिन्यातल्या चवी, आठवणी आणि मज्जा कायमच मनात राहणाऱ्या आहेत. पार्टीची सुरुवात झाली होती गरम थंड welcome ड्रिंक्सने. Hot coffee, cold coffee, tea, सगळ्यांसाठी काही ना काही खास. मग एकामागून एक आले चटपटीत Snacks आणि starters. Biscuit sandwich, garlic bread, चटपटीत chicken, cheese ball, crispy potato fingers, paneer popcorn. आणि हो, केकशिवाय पार्टी कशी पूर्ण होणार? म्हणून आले chocolate cake, brownies, sweetness overloaded. आणि दोन चवींचा रवा केक विसरून कसा चालेल? पार्टी म्हटलं की म्युझिक, डान्स आलंच. खाणं, हसणं, गप्पा आणि मज्जा. घरच्या घरी अशीच होते खरी पार्टी. नवीन वर्षातही भेटूया अशा चवदार रेसिपींसोबत चव हातांची मध्ये. सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच चवदार रेसिपीसाठी चव हातांचीला सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट महत्त्वाचा आहे.